सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे तब्बल बेचाळीस एकर जमिनीचा गफला झाल्याचा खळबळजनक खुलासा आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षणीय उपोषणास बसलेल्या संजीव कुमार माने यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना केलाय. श्री माने व त्यांच्या पत्नीचा बार्शी शहरातील बेचाळीस एकर जमीनसाठी लढा सन दोन हजार चौदा पासून सुरू आहे. परंतु ही जमीन एका बिल्डरने घशात घातली असून सदर जमिनीची मूळ कागदपत्रच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गायब केली आहे. त्यामुळे बार्शी येथील तहसीलदार व प्रांताधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई व सदर मिळकतीची कागदपत्र कायमस्वरूपी गहाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी माझं आंदोलन सुरू असल्याची माहिती संजीव कुमार माने यांनी केली आहे.
काय नाव तुमचं?
संजीव कुमार राजाभाऊ माने.
इथं उपोषणाला कधीपासून बसलाय तुम्ही?
मी सकाळी आज साडेदहा वाजल्यापासून उपोषणाला बसलो इथं.
बर, काय मागणी आहे तुमची, नेमका प्रकार काय?
बार्शी येथील तहसीलदार आणि सोलापूर उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत यांच्यावर दप्तर दिरंगाई आणि का कायमस्वरूपी कागद गहाळ केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई के केली नाही त्या लोकांवर.
हम्म. हा हा
याच्यासाठी मी त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे उपोषणाला बसलोय.
सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय.
हा
बर, आता मागणी काय आहे तुमची?
मागणी माझी त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांची विभागीय चौकशी.
बरं, जमीन कुठे आहे ही?
जमीन बार्शी येथे बेचाळीस एकर जमीन आहे.
बेचाळीस एकर.
बेचाळीस
सध्या या जमिनीचं काय म्हणजे व- वहिवाट कुणाची चालू आहे का पडीक आहे, काय आहे?
वहिवाट म्हणजे बिल्डरला दिली आहे. मूळ मूळ मालकाकडे सपोर्ट केल्यानंतर त्यांनी बिल्डरकडे दिली जमीन.
कुठल्या बिल्डरला दिलेले?
बिल्डर भराडिया म्हणून सुनील राधेश्याम भराडिया.
किती वर्ष झालं बिल्डरकडे?
हा बिल्डरकडे दोन हजार चौदा पासून जमीन.
बरं, तुम्ही ज- कधीपासून याच्यात पडलाय?
आणि मी अठरा पासून पडलो, पण केस आमची दोन हजार चौदा पासून चालू आहे. माझ्या मिसेसनं दोन हजार चौदालाच दावा ठोकलाय लगेच जमीन तिकडे गेल्यानंतर.
बरं, नंतर काय काय घडलं, कसं कसं घडलंय?
नंतर काय झालं, मी अर्ज मागितला महसूल कार्यालयात की तलाट्याला काहीतरी अर्ज दिला असेल वारस नोंदीसाठी अर्जदारांनी, तर त्यांनी अर्ज नाही म्हणे, आमच्याकडे कागदच सापडत नाहीत.
हा बर.
म्हणजेच अर्ज पण घेतला नाही, स्थानिक चौकशी केली नाही आणि ॲफिडेविट घेतलं नाही.
हा. हा.
हा सगळा तहसीलदारांना आरोप ठेवून प्रांताकडं चार वर्षापूर्वी प्रस्ताव पाठवलाय, पण प्रांतनी काही हालचाल केली नाही त्याच्यावर उपविभागीय अधिकाऱ्याने.
हा. बर. बर. हा.
मग मी पाच वर्ष झालं सतत खालून वर तलाठी कार्यालयापासून मंत्रालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी जातोय, पण मला काही दादच लागू देत नव्हतं.
बर.
आदरणीय बावनकुळे साहेबांनी जूनमध्ये माननीय कलेक्टर साहेबांना फोन करून सांगितले यांच्यावर अन्याय झाला, याच्यामध्ये लक्ष घालण्यात यावं. नंतर मग कलेक्टर साहेबांनी त्याच्यात लक्ष घातल्यानंतर जुलैमध्ये पाच वर्षानंतर एका तलाट्यावर एफ आय आर दाखल झाली, म्हणजे गुन्हा सिद्ध झाला, तो गुन्हा दाखल झाला म्हणजे महसूल खात्याकडे
हा. कधी झाला हा गुन्हा दाखल?
सोळा जुलै दोन हजार पंचवीसला तलाट्यावर.
तलाट्यावर. बरं, हा, परत
मग प्रांत आणि पुन्हा मंडल अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करायचा तर त्यांनी केला नाही, तो पण तेवढं झाला. पण मला नंतर समजलं की तो मयत आहे, ठीक आहे, मी ती मागणी सोडून दिली.
हा.
एखादा मयत कर्मचारी असेल तर त्याच्यावर एफ आय आर करणं मला संयुक्तिक वाटलं नाही म्हणून मी कॅन्सल केलं.
हा. हा. हा.
परंतु तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये दोन वेळा पुनर्वलोकन घेतलं.
हा.
पुनर्वलोकनचा अर्थ काय, पहिली झालेली चूक दुरुस्त करणे, पण त्याच्यामध्ये त्यांनी वेगळंच केलं, ती सिस्टीमच चुकवली सगळे.
हा. हा.
आमच्याकडे काही कागद आहेत का, आमच्याकडे कशी कागद असतील, वारस संचिका हरवली कोणी तलाट्याने, स्थानिक चौकशी केली, ॲफिडेविट घेतलं, ते सगळं त्यांच्याकडे असतं, ते आम्हाला मागितलं.
हा. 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 हा.
शिवाय सगळे वारस तिथं हजर असताना अर्जदार पण तिथं समक्ष हजर होते आमचे मेहुणे, त्यांना साधं विचारलं पण नाही तहसीलदारांनी की तुम्ही यांचे वारस आहेत का, हे तुमचे बहिणी आहेत का, मग ते विचारला तिथं प्रश्न मिटला असता.
हा. हा. हा.
शिवाय ज्या तलाट्याने चूक केली त्या तलाट्याला पण बोलवलं नाही तहसीलदारांनी, म्हणजे तहसीलदारचा फार मोठा हात आहे याच्यामध्ये.
हा. हा.
आणि मग त्याच्यामुळे या तहसीलदारांवर कारवाई करण्यासाठी आणि प्रांतनं सुद्धा बरीचशी कागदपत्र या प्रांत ऑफिसमधनं सुद्धा घाळ झाली.
हा.
आमच्या सासऱ्यांचा एकोणसाठ सालचा निकाल आहे, आमच्या सासऱ्यांच्या बाजूने लागलेला, ती कुळातली जमीन आहे, तो निकाल सुद्धा या ऑफिसमधनं गायब झालाय.
बर.
मग या ऑफिसर करतात काय, यांच्या ऑफिसमधले जर कागदपत्र तीस तीस वर्ष ठेवण्यासाठी असणारी कागदपत्र, यांना वॉचमन आहे, लॉकर आहे, शिपाई आहे, एवढं सगळं असताना पाय फुटले काय कागदाला.
हा.
त्यामुळे या कागद गहाळ करणाऱ्यावर कारवाई होत नाही म्हणून दोन अधिकारी, तहसीलदार आणि प्रांत,
हा. कुठले तहसीलदार आणि कुठले प्रांत?
बार्शी तहसीलदार आणि सोलापूर उपविभागीय अधिकारी क्रमांक एक जे की बार्शीच्या वरचे आहेत प्रांत, यांच्यासाठी बावनकुळे साहेबांनी तीन सहा पंचवीसला तिसरा रिमाइंडर म्हणून कलेक्टरला तोंडी पण सांगितलंय आणि लेखी पण आहे माझ्याकडे.
हा. बर.
या मी निवेदन दिलं त्यांच्यावर ऍक्शन घेण्यासाठी, चार महिने झाले तरी अजून काही त्यांच्यावर ऍक्शन नाही.
हा. हा.
त्यामुळे हे एकमेकाला पाठीशी घालण्याचा प्रकार आहे. हा अन्याय दूर होण्यासाठी शिवाय नोंदी लागण्यासाठी पण आमचं केस चालू आहे.
हम्म, हम्म.
नोंदी लागण्यासाठी पण यांच्याकडनं काही प्रयत्न, एकदा चूक तलाट्याने केली म्हणल्यावर त्यात नोंदी लागल्या पाहिजेत, दुरुस्त झालं पाहिजे आमचं.
हा, हा. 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 हा.
कारण आमच्या नोंदी कोर्टाने चुकवल्या नाहीत, आमच्या नोंदी अप्पर आयुक्तांनी चुकवल्या नाहीत, एका तलाट्याने चुकवल्या.
हा. हा.
मग ती तहसीलदारची जबाबदारी आहे आपल्या हाताखालच्या माणसाने केलेली चूक दुरुस्त करणं.
हा.
तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांची जबाबदारी आहे.
हा.
तर यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी यासाठी मी एक दिवस लाक्षणिक उपोषणाला बसलोय.
हा.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी आपल्या माध्यमातून नम्र विनंती आहे, त्या दोघांवर जे काय असेल ते नियमानुसार कारवाई करण्यात यावी. जशी एफ आय आर दाखल केली तलाट्यावर, पाच वर्ष मी मागत होतो तर त्यावेळेस मला वेळ काढूपणाचं धोरण काही उत्तर द्यायचे, आता कसं एफ आय आर दाखल म्हणजे माझी मागणी रास्त होती आणि ही सुद्धा माझी मागणी अतिशय रास्त आहे.
हां. बर. हां. हां.
माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. मी सर्वसामान्य माणूस आहे, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही. मी जिल्हाधिकारी साहेबांना माझं नम्र निवेदन आहे की त्यांनी यामध्ये लक्ष घालून दोघांवर कारवाई करण्यात यावी.
हां.